Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या सोन्याचा भाव प्रचंड वाढलेला आहे, त्यामुळे सोन्याची हौस आपल्या बजेटमध्ये भागवायची असेल तर एक ग्रॅम सोन्याचे दागिने हा उत्तम पर्याय ठरू शकतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ग्रॅम सोन्याच्या कानातल्याची सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्ही लेहंगा घागरा घालणार असाल तर त्यावर असे कानातले छान दिसतात. पारंपरिक काठपदर साडी नेसणार असाल तर असे थोडे ट्रेडिशनल टच देणारे टॉप्स घालायला हवेत. यामध्ये कित्येक वेगवेगळे प्रकार सध्या मिळत आहेत. यामध्ये स्टोनवर्क असेल तर अधिकच आकर्षक आणि रिच लुक मिळतो. मोत्याच्या कानातल्यांचं तर सौंदर्यच वेगळं असतं. शिवाय हे कानातले प्रत्येक वयोगटातील महिलेला शोभून दिसतात. त्यामुळे असा एखाद्या कानातल्याचा जोड आपल्या कलेक्शनमध्ये असायलाच हवा. खड्यांचे कानातलेही कोणत्याही पेहरावावर आणि कोणत्याही कार्यक्रमात शोभून दिसतात. त्यामुळे असे कानातलेही तुम्ही घेऊन ठेवा. साडीसोबत ड्रेसवरही असे कानातले खूप सुंदर दिसतात. हे एक सुंदर डिझाईन आहे, अगदी बघता क्षणी आवडणारं आणि अगदी आपल्या बजेटमध्ये बसणारं. थोड्या न्यू लुकचं आणि फॅन्सी असे कानातले हवे असतील तर ही डिझाईन बेस्ट आहे. थोडे लोंबते कानातले आवडत असतील तर अशा पद्धतीचेही बरेच डिझाईन बाजारात मिळू शकतात. शिवाय तुम्ही ते ऑनलाईन शॉपिंग साईट्सवरही मागवू शकता.